मंडळी, आज खूप बहुगुणी पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आली आहे की तुम्हाला ती सारखी सारखी करावीशी वाटेल. चला मग swadshashrarecipe या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. भाजीचं नाव बघितलंच असेल तुम्ही, शेवग्याच्या पानांची भाजी. त्यासाठी बघा अशी कोवळी कोवळी पानं घ्यायची आहेत. मला मिळाली म्हणजे माझ्या एका जाऊबाई राजेश्री त्यांचं नाव, त्यांनी मला आणून दिली. अशी कोवळी कोवळी पानं घ्यायची आणि त्याची कोवळी कोवळी देठ पण घ्यायची. हे बघा अशा प्रकारे भाजी कोवळी घ्यायची आहे, जून झालेली घ्यायची नाही, म्हणजे त्याला शिजायला वेळ लागतो आणि चवीमध्ये पण थोडासा फरक पडतो. आपण व्यवस्थित ती 3-4 पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर बघा सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकले, लसूण टाकला, हिरवी मिरची टाकायची भरपूर. तुम्हाला जर आवडत असेल ना तर ठेचा पण टाकायचा, पण मला हिरवी मिरची अशी दाताखाली आवडलेली खूप आवडती म्हणून मी ती टाकली. त्यानंतर कांदा टाकलाय, कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय आपण. त्यानंतर एक टोमॅटो टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपण सर्व परतून घ्यायचं आहे. एवढी सुंदर लागते ना भाजी, मी खरं तर <laughs> पहिल्यांदाच केली आणि खाल्ली पण पहिल्यांदाच, पण एवढी भन्नाट चवीची. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी तर अवश्य आठवड्यातून एकदा ही भाजी खावी असं मी ऐकलं आहे. त्यानंतर आपण ही जी धुवून घेतलेली आहे शेवग्याचे पानं, ती व्यवस्थित ती नंतर आपण त्यामध्ये टाकायचे सगळं परतून घेतल्यानंतर. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता किंवा मसाला पण वापरू शकता, पण मला शक्यतो पालेभाज्या हिरव्या मिरचीतल्याच आवडतात आणि आमच्यामध्ये जास्त हिरवी मिरची बारीक केलेली नाही चालत, म्हणून मग ती चिरून टाकायची, म्हणजे ती काढून टाकता यायची ज्यांना चालत नाही त्यांच्यासाठी. आणि अशा प्रकारे आपण व्यवस्थित ती हलवून घ्यायची भाजी. मिठामुळे त्या भाजीला पाणी सुटतं. हे बघा अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे. सुंदर एवढा वास तर एवढा सुंदर येतोय ना, खरंच मी पहिल्यांदाच केली आणि म्हटलं चला बनवूया तुमच्यासाठी आणि मला पण खाण्यासाठी झाली छान अशी. करून बघा. आणि थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा आहे, जास्त नाही, म्हणजे लवकर शिजेल. मंद गॅसवर आपण ती शिजवून घ्यायची. थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्हाला जर जास्त भाजी हवी असेल तर तुम्ही डाळीचा पण वापर करू शकता. भिजवून घेतलेली डाळ, हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यायची अगोदर, तुरीची डाळ ती पण भिजवून घ्यायची आणि ती टाकायची. मला जास्त प्रमाणात भाजी करायची नव्हती कारण आमच्या घरात जास्त कुणाला आवडत नाही, म्हणून मी डाळ वगैरे टाकली नाही. तुम्ही टाकू शकता.
खूप सुंदर होते आणि औषधी आहे. शेवगा हा सर्वात औषधी आहे. शेवग्याची भाजी तर अगदी त्याहून औषधी. आपण झाकण ठेवलं होतं बघा आणि वाफेवर अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 2-3 वेळा आम्ही ती हलवून घेतली आहे, मध्ये मध्ये हलवायची आहे, वाफेवरच शिजवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही आहे. आणि अशा प्रकारे बघा भाजी सुंदर अशी शिजून झाली आहे. तुम्ही जर जून भाजी घेतली तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं जास्त पाणी घालून ह्या भाजीला फक्त शिजण्याला 10 मिनिट लागले. तुम्ही जर जास्त जुनी म्हणजे जास्त जुनी झालेली पानं घेतली तर तिला 15 मिनिट तरी तुम्हाला गॅसवरती शिजवावे लागेल. मंद गॅसवर भाजी शिजवायची आहे, म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. बहुगुणी बहुऔषधी अशी शेवग्याच्या पानांची भाजी. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चला पटपट सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक मारायचं आहे बघा, आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते पटकन दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला पुढच्या रेसिपी बघायला मिळतील. आणि ही बघा अशी मस्त ज्वारीची भाकरी, त्याच्याबरोबर तोंडी लावण्याला कांदा आणि शेवग्याच्या पानांची भाजी अप्रतिम अशी बघा, या खायला मस्तच झाली. धन्यवाद.